हेरलेत डेंगूसदृश रुग्ण आढळल्याने आरोग्य विभागासह ग्रामपंचायत सतर्क. हेरले येथे प्रभाग क्रमांक 6 मध्ये 2 डेंग्यू सदृश तापाचे रुग्ण आढळल्याने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पथकानं घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून नागरिकांचं प्रबोधन केलं. तसेच ग्रामपंचायतीमार्फत गटारींची स्वच्छता करून पावडर फवारणी करण्यात आली. धूर फवारणीही करणार असल्याचे ग्रामपंचायतकडून सांगण्यात आले.
प्रभाग क्रमांक 6 मध्ये पहिल्या दिवशी 76 तर दुसऱ्या दिवशी 143 असा एकूण 219 कुटुंबांचा सर्वे करून आरोग्य पथकामार्फत घरोघरी उघड्या पाण्याच्या टाक्यांमध्ये डास अळीनाशक टेव्हीफॉर्म औषध टाकून पाण्यात अळी दिसणाऱ्या पाण्याच्या टाक्या रिकाम्या करण्यात आल्या. तसेच नागरिकांना कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन करण्यात आलं. रिकामे टायर्स यामध्ये पाणी साठणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलं. सर्वच नागरिकांनी वेळोवेळी आरोग्य पथक व ग्रामपंचायत यांच्याकडून दिलेल्या सूचनांचे पालन करावे असं आवाहनही ग्रामपंचायत मार्फत करण्यात आलं. कुटुंब सर्वेक्षणात ग्रामपंचायत सदस्या उर्मिला कुरणे, आरोग्य सहाय्यक प्रशांत घोलपे, आरोग्य सेवक रोहित पाटील, आरोग्य सहाय्यक संजय सोनवणे, आशा सेविका रुपाली खाबडे यांनी सहभाग घेतला होता. ग्रामपंचायतीच्या वतीनं संपूर्ण गावात गटर्सची स्वच्छता करून पावडरची फवारणी केली. तसेच प्रभाग क्रमांक 6 मध्ये औषध फवारणी करण्यात येणार असल्याचं सांगितलं. नागरिकांनी कोरडा दिवस पाळून ग्रामपंचायतीस सहकार्य करावं असं आवाहन ग्रामपंचायत हेरले यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.